वार्ड क्रमांक 170चे माननीय नगरसेवक कप्तान मलिक यांच्या सौजन्याने गुलमोहर मार्गमधील श्री सत्यनारायण सोसायटी समोर दोन विद्युत लाईट बसवल्याबद्दल व चेंबूर दुरुस्ती केल्याबद्दल सत्यनारायण सोसायटीमधील नागरिकांनी युवा नेतृत्व नदीम कप्तान मलिक यांचा सत्कार करण्यात आला व माननीय नगरसेवक कप्तान मलिक साहेब व युवा नेतृत्व नदीम कप्तान मलिक यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले व सत्यनारायण सोसायटीमधील नागरिकांनी आवाहन केले, नदीम कप्तान मलिक यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक तसेच कप्तान मलिक साहेब यांनी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी करा. आमच्या चुनाभट्टीतील तमाम नागरिकांचा पाठिंबा नक्कीच असेल व समाजसेवक जितेंद्र आत्माराम जाधव यांचे पण आभार मानण्यात आले.
नमस्कार, मी प्रीती पारसेकर, सत्यनारायण सोसायटीमधले रहिवासी आहेत आम्ही. नदीम साहेबांनी आम्हाला भरपूर म्हणजे सहकार्य केलेलं आहे. आमच्या इथे तुम्ही बघू शकता, इथे चेंबरचं काम त्यांनी करून दिलेलं आहे. प्लस आमच्या या बिल्डिंगमध्ये स्ट्रीट लाईट्स, या एरियामध्ये स्ट्रीट लाईट्स आणि आम्हाला आता या डांबरी रस्त्याचं पण ते काम करून देणार आहेत. तर आम्ही त्यांचे, आमच्या सोसायटीतर्फे आम्ही भरपूर त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. नमस्कार.
मी पुरुषोत्तम जठार, सोसायटीचा सेक्रेटरी. आता नदीम साहेबांना आम्ही असे कंप्लेंट टाकले होते. आमच्याकडे स्ट्रीट लाईट नव्हते, गटाचे रस्त्यावरील गटाची लाईन खराब झालेली होती. ते आम्ही लेटरद्वारे त्यांना कळवण्यात आलं होतं. त्यांनी त्वरित 15 एक दिवसात त्यांनी आमची सगळी कामं करून दिली. त्याबद्दल त्यांच्या खूप खूप आम्ही आभारी आहोत.
नमस्कार, मी सत्यनारायण सोसायटीचा रहिवासी मुकेश जगताप. आम्हाला जे कप्तानभाई मलिक यांचे चिरंजीव नदीम मलिक यांच्यातर्फे जी सुविधामध्ये आम्हाला जी मदत होते, जे आमच्या आज सोसायटीतील आवारात बत्तीचा खांब लागलेला आहे, त्यांच्या ह्याच्यामुळं आम्ही वारंवार किती वर्ष झाले की ह्याच्या पाठीपुरावा लागलो आहे, तरीसुद्धा ह्याची कोणी दखल न घेता कप्तानभाई यांनी दखल घेऊन आम्हाला जो आज इथं बत्तीचा खांबा लावून दिला, त्यांचा आम्ही मनपूर्वक खूप खूप अभिनंदन करतो. तरीच रस्त्यावरील टाकीचं गटराचं झाकण जे एवढ्या दिवस खाली झालं, एवढे कंप्लेंट टाकूनसुद्धा कोण लक्ष देत नव्हतं, त्यांनी आमच्या या गोष्टीची दखल घेऊन हे लवकरात लवकर काम पूर्ण करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार आहोत. धन्यवाद.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।